नमस्कार मित्रो, आज आपण एक गोष्ट वाचणार आहोत, फुलराणी. डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या रुग्णानुबंध या पुस्तकातील ही गोष्ट आहे, फुलराणी. तिला नैराश्य वगैरे काही वाटत नाही. मी तिला सर्व बाजूंनी विचारून पाहिले. डॉक्टर कुलकर्णी मला फोनवरून म्हणाले, ते मानसोपचार तज्ज्ञ आहेत. सकाळी मी त्यांच्याकडे अनिता देसाई नावाची माझी एक पेशंट पाठवली होती, तिच्याबद्दल ते सांगत होते. पण तिचे रिपोर्ट्स तर नॉर्मल आहेत, मी म्हणालो. होय, मी रिपोर्ट पाहिले, पण तिला मानसिक आजार आहे असे काही वाटत नाही. अहो, यापूर्वी तिने न्यूरोलॉजिस्टनाही दाखवले आहे, त्याचाही तिला फारसा उपयोग झाला नाही. तिला अर्धशिशीचा त्रास आहेच. बहुतेक तिचा तिच्या आईशी काहीतरी वाद झाला असावा, त्यामुळे तो त्रास तिला अधिक जाणवत आहे. काही दिवसापूर्वी तिचा घटस्फोट झाला आहे. तिला दोन मुले आहेत. सध्या ती आईवडिलांच्याकडेच राहत असते. हो, ते तिने मला सांगितले. मी तिला पंधरा दिवसांचे औषध दिले आहे, त्यानंतर पुन्हा भेटायला बोलावले आहे. ठीक आहे, असं म्हणून मी फोन बंद केला. मला उगीचच अपराध्यासारखे वाटू लागले. अनिताला मानसिक त्रास असावा असा शिक्का आपण तिच्यावर लगेच कसा काय मारला, असा विचार माझ्या मनात आला. मी टेन्शन अजिबात घेत नाही असे ती ठामपणे मला सांगत होती. तरीही मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले.
तिच्याबाबतचे माझे निदान मला पूर्वग्रह दूषित वाटू लागले. सुखाची, समाधानाची आपल्या समाजाने एक चौकट तयार केलेली असते. लग्न, नवरा, घर, मुलेबाळे, झाला सुखी संसार. या चौकटीबाहेर राहणारे सुखी नसतात असा कांगावा आपण चाकोरीतून वाटचाल करणारे करत असतो. आता चाकोरीतून जाणारे आपण सर्वजण तरी कुठे सुखी असतो, पण सारे काही आलबेल नसतानाही झाकली मूठ म्हणत रडत खडत आपण चाकोरीतून चालत असतो. अशावेळी जेव्हा कोणी ही चौकट मोडून चाकोरीबाहेर पडते तेव्हा आपण त्या व्यक्तीला दोष देऊ लागतो. एवढेच नव्हे तर ती सुखी नसणार, अनेक समस्यांनी ग्रस्त असणार असा समजही आपण करून घेतो. अनिताच्या बाबतीतले माझे हे निदान मला याच दृष्टिकोनाचा एक भाग वाटू लागले. खरे तर अनिता ही काही माझी नेहमीची पेशंट नव्हती. तिच्या आईचा व माझा गेल्या अनेक वर्षापासून परिचय होता. त्यामुळे त्या तिच्या बाबतीत माझा सल्ला विचारायला आल्या होत्या. पण मदत करण्यापेक्षा मी तिला दुखवले की काय अशी शं अशी खंत माझ्या मनाला वाटू लागली.
सकाळचा तो प्रसंग मला आठवला. आज सकाळीच देसाई मॅडम अनिताला घेऊन माझ्या दवाखान्यात आल्या होत्या. डॉक्टर, हल्ली हिच्या तब्येतीची सारखी काही ना काही तक्रार सुरू असते. एकदा हिच्या सर्व तपासण्या करून बघूया का? देसाई मॅडमनी विचारले. काय त्रास होतोय? डोकं दुखतंय म्हणते. अधूनमधून वारंवार हिला हा त्रास होत असतो. चक्कर येते, डोळ्यांपुढे अंधारी येते असंही म्हणत असते. कधीपासून हा त्रास होतोय? बरेच दिवस झाले सुरू आहे. रोज काही ना काही औषधं घेत असते. खूप दवाखाने करून झाले, काहीच उपयोग होत नाही, मॅडम म्हणाल्या.
मी तिला तपासून पाहिले. मला तर काहीच दोष वाटत नव्हता. तिची डोकेदुखी मानसिकच असावी असे मला वाटत होते. तपासण्या वगैरेंची काही आवश्यकता वाटत नाही. फार तर तुम्ही एकदा न्यूरॉलॉजिस्टना भेटून या, मी म्हणालो. त्यांनाही दाखवून झाले आहे. त्यांनी ई ई जी वगैरे बऱ्याच तपासण्या केल्या. तीन चार महिने त्यांचे औषध घेतले, पण काहीच फरक पडला नाही, असे म्हणत त्यांनी रिपोर्ट्सची एक फाईल माझ्या हातात दिली. मी ते सर्व रिपोर्ट्स पाहिले. मला वाटते अनिताच्या या त्रासाचे कारण मानसिक तणाव हेच असावे. तुम्ही याबाबत एकदा मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेता का? थोडा वेळ देसाई मॅडम काहीच बोलल्या नाहीत. ठीक आहे डॉक्टर, आज संध्याकाळी जाऊन येते. एवी तेवी आज सुट्टी घेतलीच आहे. इतका वेळ गप्पा असणारे अनिता मला म्हणाली. त्याप्रमाणे मी सकाळी त्यांना मानसोपचार तज्ज्ञांचे पत्र दिले होते व त्या दोघी त्यांना भेटून आल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिता एकटीच मला भेटायला आली. काल संध्याकाळी त्या डॉक्टरांकडे जाऊन आले. अर्धशिशीमुळेच हा त्रास होतोय, बाकी काही दोष नाही असं ते म्हणाले. त्यांनी पंधरा दिवसांचे औषध दिले आहे. त्यानंतर पुन्हा भेटायला बोलावले आहे, अनिता म्हणाली. ऑफिसला निघाले होते. फोनवरून सांगण्यापेक्षा जाता जाता तुम्हाला प्रत्यक्ष भेटून सांगावे म्हणून आले. काल गप्प गप्प असणारे अनिता आज मात्र मोकळेपणानं बोलत होती. बघा, मला काही मानसिक आजार नाही हं, असंच जणू ती तिच्या देहबोलीतून विजयी मुद्रेने सांगत होती. मला त्या डॉक्टरांचा फोन आला होता. त्यांनी मला सर्व कल्पना दिली आहे, मी म्हणालो. माझ्या या डोकेदुखीमध्ये माझ्या मानसिकतेचा थोडाफार भाग आहे याची मला कल्पना आहे. तुम्ही त्यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला ते बरेच झाले. यामुळे आईच्या मनातली शंका तरी दूर झाली. तिला उगीच सारखी माझी काळजी वाटत असते.
अनिता म्हणाली. मी सध्या एका खाजगी कंपनीत नोकरी करते आहे. खरं तर ती नोकरी माझ्या योग्यतेची नाही, पण तरीही नाईलाजाने मला ती करावी लागते आहे. लग्नामुळे कॉलेजचे शेवटचे वर्ष अपूर्ण राहिले होते. आता पुन्हा परीक्षेला बसले आहे. तो अभ्यास, संध्याकाळी कॉम्प्युटरचा क्लास असतो, मुलांच्या शाळा, त्यांचा अभ्यास, यामुळे खूपच धावपळ होत असते. आईबाबाही मदत करीत असतात. सध्या माझ्या नाटकाच्या तालमी सुरू आहेत. राज्य नाट्यस्पर्धा जवळ आली आहे, त्यामुळे घरी जायला रात्री खूप उशीर होतो. आई नेहमी ओरडत असते. तुझं तुझ्या आईशी पटत नाही का? पटत नाही असं नाही, पण माझी काळजी करू नकोस म्हणून मी नेहमी तिला बजावत असते. तरीही ती ऐकत नाही. लोक काय म्हणतील, आपल्या पश्चातीचं कसं होणार, याची उगीच चिंता करीत असते. लोकांची पर्वा मी आता का करावी डॉक्टर? लोक काय म्हणतील या भीतीने मी गेली दहा वर्ष निमूटपणे सोसलं आहे. आता लोकांच्या बोलण्याचा मी विचार करीत नाही. फक्त माझ्या आईने मला समजून घ्यावं, तिने माझ्यावर विश्वास ठेवावा, एवढीच माझी तिच्याकडून अपेक्षा असते. या जगात मला समजून घेऊ शकणारी ती एकटीच आहे. आणि त्याचे डोळे पाणावले. तुला अभिनयाची आवड आहे का? मी मुद्दाम विषय बदलला. खूपच आवड आहे. कॉलेजमध्ये असताना मी भरपूर नाटकातून कामं केली आहेत, पण लग्नानंतर हे सर्व थांबलं होतं. आता दहा वर्षानंतर पुन्हा स्टेजवर पाऊल ठेवते आहे. तुम्ही दोघं किती वर्ष एकत्र राहिलात? आठ वर्ष मी त्या माणसाबरोबर काढली. खरं तर लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवसापासून त्याने मला छळायला सुरुवात केली होती. पण सुरुवातीला मी निमूटपणे सहन करीत राहिले. लोक काय म्हणतील, आईबाबांना काय वाटेल या भीतीने गप्प राहिले. आईबाबांना समजलं तेव्हा ते इकडे राहायला बोलवीत होते, पण मुलांच्या भविष्याचा विचार करून तो बदलेल, सुधारेल म्हणून वाट पाहत राहिले. रोज रात्री तो दारू पिऊन यायचा, मारहाण करायचा, बाहेर खाली होता. शेवटी अगदी जीवावर उठला तेव्हा अंगावरच्या कपड्यांशी मुलांना घेऊन इकडं आले. त्यानंतर कोर्टामार्फत रीतसर घटस्फोट घेतला. तू पुनर्विवाहाचा विचार का करत नाहीस? त्यावरूनच तर आईशी सारखा वाद होत असतो. आत्ता कुठे मी त्या कोंडवाड्यातून बाहेर पडून मोकळा श्वास घेतलाय. स्वतःच्या अस्तित्वाची, स्वातंत्र्याची जाणीव होऊ लागली आहे. त्यामुळे लगेच घाई गडबडीने निर्णय घेऊन मला पुन्हा त्यात अडकायचं नाही. अधूनमधून स्थळं येत असतात, अनिता सांगू लागली. कधी कधी असेही द्वंद्व मनात निर्माण होतं की आता पुन्हा लग्न करण्याची काय गरज आहे. मी नोकरी करते आहे, कमवते आहे, मुलांना सांभाळू शकते. पण पुन्हा मनात विचार येतो की मुलं मोठी झाल्यावर आईबाबांच्या पश्चात आपल्यालाही कुणाचा तरी आधार असावा.
लग्नाचा विचार करायला गेले की मुलांचा प्रश्न येतो. बरेच जण मुलांना स्वीकारायला तयार होत नाहीत. काही वेळा समोरचा गृहस्थ मुलीला स्वीकारायला तयार होतो, पण मुलाला स्वीकारायला तयार होत नाही. त्यामुळे माझ्या दोन्ही मुलांना स्वीकारणारा कोणी भेटला तरच मी लग्नाचा विचार करणार आहे. डॉक्टर, तुम्ही माझ्या आईला थोडं समजावून सांगा, माझ्यासाठी ती स्वतःला खूप त्रास करून घेत असते. असं म्हणत ती खुर्चीतनं उठली. येत्या रविवारी आमचं नाटक आहे, नाटक पाहायला तुम्ही जरूर यायला पाहिजे, ती मला आग्रहाने म्हणाली. नाटकाचे दोन पास पर्समधनं काढून तिने मला दिले आणि ती निघून गेली. घटस्फोटांचे प्रमाण हल्ली वाढले आहे. एकमेकांचे इगो, करिअर, व्यसने, लैंगिक समस्या व एकमेकांचे आईवडील यामुळे घटस्फोट होत आहेत. त्यामुळे सामाजिक स्वास्थ्य बिघडू लागले आहे. अशा वेळी केवळ त्यांच्याकडे बोट न दाखवता बदलत्या काळानुरूप विवाह संस्थेमध्ये काही विधायक बदल करणे व विवाहपूर्व समुपदेशनाद्वारे दोघांनाही विवाहाच्या जबाबदारीची जाणीव करून देणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे असे मला वाटते. अनिताने सांगितल्याप्रमाणे रविवारी सायंकाळी आम्ही पती पत्नी आवर्जून तिचे नाटक पाहण्यासाठी गेलो. तिच्या ग्रुपने पु ल देशपांडे यांचे ती फुलराणी हे नाटक बसवले होते. मी मंजुळा दगडू साळुंखे असं आपलं नाव सांगत फुलराणी झालेल्या अनिताचा अभिनय पाहून मी भारावून गेलो. विशेषतः तुला शिकवीन चांगलाच धडा या स्वगतामधल्या घोड्यावरती होऊन स्वार आय टीतील राजकुमार या ओळी तिच्या तोंडून ऐकताना माझे मन हेलावून गेले. नाटक संपल्यानंतर तिला भेटून आम्ही तिचं अभिनंदन केलं. तिचा अभिनय अप्रतिम झाल्याची तिला दाद दिली आणि घरी परतू लागलो. घरी परतताना माझ्या मनात विचार आला की बालकवींच्या कवितेतला रविकर जर हिला खरंच भेटला असता तर हिने अभिनयाच्या क्षेत्रामध्ये किती नावलौकिक मिळवला असता. धन्यवाद.